नमस्कार, आज आपण बनवलेली आहे काजू करी. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर सर्व भाज्यामध्ये महाग असते ती काजू करी. तर चला मग आपण घरीच कशी बनवायची ते पाहूया. सर्वांना आवडेल आणि सर्वजण आवडीने खातील अशा सोप्या पद्धतीनं एकदम हॉटेलसारख्या पद्धतीनं बनवलेली आहे. पाहू शकता किती मस्त बनली. वा, पाहू मस्त पाहू शकता हे किती छान दिसते. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे कांदा घेतलाय, 4-5 कांदे घेतलेत उभे कापून, 100 ग्रॅम काजू, 4-5 हिरवी मिरची आणि हे मसाले घेतले, तेजपत्ता, रामपत्री, जायपत्री आणि शहाजिरं सगळे घेतले, वेलची आणि हा बारीक कापलेले 2-3 कांदे आहेत, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा आणि लाल मिरची पावडर अर्धा चमचा, ही काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, टोमॅटो घेतला एक 3-4 टोमॅटो बारीक कापून घेतलेत, कोथिंबीर आणि 100 ग्रॅम काजू. 2 ठिकाणी काजू घ्यायचेत, हे ग्रेव्ही बनवण्यासाठी आणि एक भाजीमध्ये टाकण्यासाठी. आता ग्रेव्हीची तयारी करूया आपण. कांदा, काजू आणि हिरवी मिरची एक उकळी काढून घ्यायची. हिरवी मिरचीमुळं टेस्ट छान लागते. एक उकळी काढून घ्यायची. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एक उकळी घेतलेली आहे. हे सर्व कांदा, काजू ते काढून घ्यायचे चाळणीमध्ये आणि तेच पाणी आपण भाजीला वापरणार आहोत किंवा नाही वापरलं तरी चालेल. तर अगोदर काजू भाजून घ्यायचेत आपल्याला थोडेसे. त्यामध्ये तेल घातलं 1 चमचा, तूप घातलंय. तुम्हाला आवडत असेल तर तेल घाला किंवा तूप हे चालेल. थोडेसे फ्राय करून घ्यायचे. एकदम रेस्टॉरंटमध्ये मिळते तशाच भाजी होते ही पद्धतीने बनवली तर. आता काजू काढून घ्यायचे, परतले आहेत व्यवस्थित.
काढून घेतलेले आहेत. आता आपण भाजीची तयारी करायची. तेल टाकायचंय. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर आता कांदा घालायचा आणि कांदा व्यवस्थित परतू द्यायचा आहे छान. तोपर्यंत आपण आता ग्रेव्ही बनवून घेऊया. कांदा, काजू आणि हिरवी मिरची ह्याची ती ग्रेव्ही आपण बनवून घ्यायची. एकदम फाईन पेस्ट बनवायची आपल्याला मस्त. त्यामध्ये हे खडे मसाले घालायचे. हे 4-5 लवंगा, मिरे, दालचिनी, मसाला वेलची आणि हे तेजपत्ता आणि शहाजिरं, थोडीशी खसखस. आणि हे आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची ह्याची. त्यामध्ये थोडं पाणी घालायचे. ते छान पेस्ट बनलेली. तर कांदा परतलाय, त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान शिजून द्यायचा आहे. अशा छान छान recipe जर माझ्या आवडत असतील तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या recipe चं सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आता हे छान परतलंय, थोडा वेळ झाकून ठेवलं होतं. आलं लसूण पेस्ट घालायची. ती पण परतलेली आहे. आता काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आहे ती घातली. गरम मसाला आपला घरी बनवलेला तो घातला 1 चमचा आहे छोटा. आणि धने पावडर अर्धा चमचा गरम मसाला आहे आणि 1 चमचा धने पावडर आहे आणि हे अर्धा चमचा आपली साधी लाल मिरची पावडर, कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय. पाहू शकता कलर किती छान आलाय. त्यामध्ये आता आपल्याला आपण पेस्ट बनवून घेतलेली ती घालायची. आता त्याला त्यामध्ये पाणी ओतून ठेवायचे, नंतर वरतून टाकायला. आता हे मिक्स करून घ्यायची, थोडी परतून घ्यायची पेस्ट परत आपल्याला. मस्त 6 लोकांसाठी बनवलेली ही भाजी एवढी प्रमाण एकदम बरोबर आहे. ते व्यवस्थित परतत आलेले आहे. मस्त पाहू शकता कलर किती मस्त आलाय. त्यामध्ये आता हळद घातली 1 चमचा आणि परत हलवून घ्यायचे. छान परतलेली आहे ही आता ग्रेव्ही. त्यामध्ये आता काजू घालायचे. हे 100 ग्रॅम काजू आहेत. आता आपण ती ग्रेव्ही केली होती त्या भांडं इसळून त्याने पाणी टाकलंय. तर मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. मस्त अजून थोडंसं पाणी घालायचंय. मस्त कलर आलेला आहे, पाहू शकता कन्सिस्टन्सी किती मस्त झालेली आहे, टेक्स्चर किती छान आलंय. वा, मस्त झालेले आहे. वा, मीठ टाकायचंय, एक 1.25 चमचा टाकले, तुम्हाला हवे त्या चवीप्रमाणे घाला. मस्त आहे का ना एकदम सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल काजू करी पाहू शकता. आता तयार आहे आपली सर्व करण्यासाठी. वा, मस्त. तयार आहे आपली आता ही काजू करी. आपण त्याला थोडासा तडका देऊया. हे दालचिनीचा तुकडा मी गॅसवरती त्याला भाजून घेतलंय थोडं, त्यावरती थोडं तूप घालायचंय. वा, यामुळे एकदम चव मस्त लागते. त्या हॉटेलमध्ये असते ना अंगारा, तशी टेस्ट लागते भाजीची, त्यामुळे खूप छान लागते. पाहू शकता मस्त वाफ पकडली होती, मस्त बनली भाजी. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि ही तयार आहे आपली आता रेस्टॉरंट सारखी काजू करी. मस्त. आता आपण ताट बनवायला घेऊया. हे भात, वरण, एक सुकी भाजी आणि हे आता काजू करी आपण सर्व करायची. मस्त. असं जर भरगच्च ताट असेल तर जेवणात खूप मजा येते. पाहू शकता किती मस्त बनली भाजी. आता सलाड ठेवायचे, काकडी, गाजर, कांदा. मस्त. ही चपाती किंवा आपण रोट्या पण बनवू शकतो. हे आपल्या घरी बनवलेलं लोणचं हे तयार आहे आपलं आता जेवणाचं ताट. मस्त. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा आणि वेळात वेळ व्हिडिओ पाहिल्याबद्दल.